शहापूरमध्ये जिजाऊ संघटनेच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये भाजप जाहीर प्रवेश केला. माजी राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि भाजप शहापूर तालुकाध्यक्ष भास्कर जाधव व भाजप शहापूर तालुका दक्षिण मंडळ अध्यक्ष दीपक बोंबे यांच्या प्रयत्नांमुळे हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी जिजाऊ संघटनेचे आसनगाव विभाग अध्यक्ष अविनाश चंदेसर, संतोष चंदे, वेदांत चौधरी, संचित चंदे, हर्षल बडगुजर, विकास वर्मा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केला. याप्रसंगी मदन चंदे, सतीश सापळे, मॅक्स चंदे, सुनील चंदे, निखिल चंदे, राजेश पाटील, हेमंत निचिते, गोपाल खंडागळे, राजेश पवार, शरद वेखंडे हे पदाधिकारी उपस्थित होते.
तालुक्यातील आसनगाव विभागातील जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष अविनाश चंदे यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. भास्कर जाधव असेल, मॅक असेल, सुनील चंदे असेल, पांडुरंग बरोरा, सुभाष हरड, दीपक बोंबे, मदन चंदे या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज अविनाश चंदे यांनी जिजाऊ संघटनेतनं भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
मदन मदन चंदे,
निश्चितपणाने त्यांच्या येण्यामुळे भारतीय जनता पक्षाची ताकद ही आसनगाव गटामध्ये वाढलेली आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं स्वागत करतो, त्यांना खात्री देतो की पूर्वी जे काम ते करत होते त्याच प्रकारचं काम भारतीय जनता पार्टी ही संघटना जरी राजकीय असली तरी सामाजिक संघटना काढून राजकारण करायचं असं काही भारतीय जनता पक्षाचं धोरण नाही. तर भारतीय जनता पक्षाचं धोरण असं आहे की राजकीय पार्टी असली तरी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करून समाजोपयोगी उपक्रम राबवण्याच्यासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे सगळेच कार्यकर्ते हे कटिबद्ध असतात. त्यामुळे आपण जिथे काम करत होते त्यापेक्षा जास्त सन्मान आपल्याला या भारतीय जनता पक्षामध्ये निश्चितपणाने मिळेल असा विश्वास तुम्हाला आजच्या या प्रवेशाच्या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा तुमचं, तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि माझे सहकारी भास्कर जाधव, पांडुरंग बरोरा, सुभाष हरड, मदन चंदे, मॅक चंदे, मॅक पण चंदेच आहे ना, सुनील चंदे, निखिल चंदे, सतीश सापळे या सगळ्यांनी प्रयत्न करून, हा
निखिल चंदे, गोपाल खंडागळे, गोपाल
गोपाळ, शरद वेखंडे, राजा पण आहे ना, राजा पाटील, या सगळ्यांनी प्रयत्न करून अविनाश चंदे यांना भारतीय जनता पक्षात आणल्याबद्दल या सगळ्यांनाही मी धन्यवाद देतो आणि पुढील कार्यास आपल्याला सगळ्यांना.
शरद वेखंडे, राजा शेठ पाटील, एकच पाटील.